मागच्या 4 ते 5 दिवसापासून आपण पाहतोय, सोमनाथ सूर्यवंशी ह्या केसवर बौद्धांव्यतिरिक्त किंवा बौद्ध संघटना, बौद्ध राजकीय पक्ष यांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पक्ष, संघटना, लोकप्रतिनिधी व्यक्त होताना किंवा बोलताना दिसत नाही. त्याची कारणंसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये शोधणं फार गरजेचं आहे. न्यायाधीशाच्या चौकशी अहवालामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू आहे हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे हे निष्पन्न झालेलं असताना सुद्धा आजपर्यंत पहिली गोष्ट म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्या पोलिसांवर कुठलीही कारवाई केली नाही. निलंबन केलेले पोलीस, परभणी प्रकरणामध्ये ज्या पोलिसांचं निलंबन झालेलं आहे ते पोलीस निलंबित असून सुद्धा तेही इतक्या गंभीर प्रकरणामध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत फिरतात, है ना, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत फिरतात, ही खरं तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला लाज वाटणारी गोष्ट आहे. पण ज्या गृहमंत्र्याला लाजही नाही आणि शरमही नाही त्या गृहमंत्र्याला लाज कशी वाटेल हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झालेली आहे, त्याचा जो खून झालेला आहे, हा खून प्रशासनाने केलेला आहे आणि शासन आणि प्रशासन हे दोन्हीही आता एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं वर्तन करत असताना दिसत आहेत. ज्या पद्धतीनं संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा काल परवा स्वारगेटमध्ये घडलेलं प्रकरण असेल किंवा रोहिणी खडसेंच्या मुलींबद्दल घडलेलं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये मागच्या 3, 4 ते 5 महिन्यापासून जी काही प्रकरणं घडण्यात आलेली आहेत ह्या सगळ्या प्रकरणांपेक्षा सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण वेगळं आहे. आणि त्याचं जर आपण नॅशनल लेवलवर ॲनालिसिस केलं तर त्या प्रकरणाचं वेटेज अन्य प्रकरणांपेक्षा महत्त्वाचं आणि मोठं आहे. पण त्याला तसं वेटेज या देशातली किंवा राज्यातली मीडियाही देत नाही आणि प्रतिनिधीसुद्धा देत नाहीत. खरं तर राज्याचं विधिमंडळ बंद पाडण्याची क्षमता या सोमनाथ सूर्यवंशी ह्या प्रकरणामध्ये आहे, पण सोमनाथ सूर्यवंशीचा खून ज्या घटनेमुळं झाला, ज्या गोष्टीमुळं झाला, त्या गोष्टीशी संबंधित प्रतिनिधी खरंच महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आहेत का किंवा देशाच्या संसदेमध्ये आहेत का, हा सुद्धा चिंतन करण्याचा विषय आहे. एखाद्या माते फिरूने एखाद्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची असेल किंवा भारतीय राज्यघटनेची असेल ती विटंबना करावी आणि ती विटंबना केल्याच्या नंतर त्याच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चावर पोलिसांनी दरोडा टाकल्याप्रमाणे त्या मोर्चामध्ये सामील असलेल्या लोकांना मारावं, त्यांचे मुर्दे पाडावेत, त्यांचा खून करावा, इतकी गंभीर बाब खरं तर देशाला लाज वाटायला लागणारी आहे. देशाची जी प्रतिमा आहे ती मलिन करणारी आहे, पण तिला तितकं महत्त्व दिलं जात नाही. न्यायाधीशांनी अहवाल दिल्याच्या नंतर सुद्धा आजही देश पातळीवर त्या घटनेची दखल घेतली गेली नाही. त्याचं कारण असं आहे की सोमनाथ सूर्यवंशी हा कुठल्या जातीचा होता, कुठल्या धर्माचा होता, कुठल्या वंशाचा होता किंवा कुठल्या लिंगाचा होता, यापेक्षा तो ज्या गोष्टीसाठी प्रोटेस्ट करायला रस्त्यावर आला होता ती बाब या देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या हक्क, अधिकार आणि कर्तव्यामध्ये सामील होती. पण देशातील लोकांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव नसल्यामुळे ज्यांना स्वतःच्या कर्तृत्वाची जाणीव झाली, कर्तव्याची जाणीव झाली, ते त्यांचं कर्तव्य बजावायला निघाले, म्हणून पोलिसांनी त्यांच्यावर हमला करून त्यांचे खून केले, मुर्दे पाडले. तसाच काहीसा प्रकार सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत झालेला आहे. खरंच महाराष्ट्राच्या मुख्य गृहमंत्र्याच्या अर्थात मुख्यमंत्र्याच्या पदामध्ये जर नैतिकता शिल्लक असेल तर तात्काळ सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये जितके पण संबंधित पोलीस अधिकारी आहेत, पोलीस शिपायापासून ते जेल प्रशासनापर्यंत जितके पण अधिकारी आहेत, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करून त्यांच्यावर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाचा खटला दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवणं हे खरं तर राज्याचा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं पहिलं कर्तव्य आहे. बाकी त्यांनी त्यांची कर्तव्य करायची का नाही हा त्यांचा भाग जरी असला तरी घटनात्मक पदावर बसल्यामुळे भारताच्या राज्यघटनेनं देवेंद्र फडणवीसांना अर्थात राज्याच्या गृहमंत्र्याला जी प्रतिष्ठा आणि प्रतिमा तयार करण्यासाठी मुभा दिली, संधी दिली, त्या घटनेप्रती जर देवेंद्र फडणवीस खरंच नैतिक असतील, इमानदार असतील, तर प्रथम फडणवीसांनी न्यायमूर्तींच्या अहवालाप्रमाणे सगळ्याच सहभागी पोलिसांचे तात्काळ निलंबन आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकणे हाच राज्याचा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना स्वतःची इज्जत वाचवण्याचा, आणि ते जातीवादी नाही आहेत, ते घटनात्मक पदावर बसून भारताच्या राज्यघटनेचं रक्षण करतायत हे दाखवण्याची संधी आहे. अन्यथा राज्यामध्ये गृहमंत्री आहे की नाही, पोलीस प्रशासन आहे की नाही, कायदा सुव्यवस्था आहे की नाही यावर लोकांचा विश्वास उठून जाईल. आणि ज्या पद्धतीनं पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला या आंदोलनाचा आधार घेऊन मारून टाकलं, त्याचा खून केलं, भविष्यामध्ये पोलिसांवर सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी होण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे गृहमंत्र्यांनी नैतिकता सांभाळून प्रथम सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येचे गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवणं हीच खरी संविधानिक नैतिकता पाळण्याचा अर्थ होईल. अन्यथा येणाऱ्या आंदोलनांमध्ये पोलिसांमध्ये सुद्धा एखादा सोमनाथ सूर्यवंशी व्हायला नको हीच अपेक्षा.